नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अद्भुत कथा अत्यंत दिव्य आणि भक्तिप्रेरक आहेत. त्यांच्या जीवनात अनेक प्रसंग घडले ज्यातून भक्तांना चमत्कारिक अनुभव मिळाले. येथे एक सुंदर आणि अद्भुत कथा मी आज सांगणार आहे. कथेचं नाव आहे विठोबाच्या रूपात स्वामी. एका वेळेस पंढरपुराला जाण्याची भक्तांची फार मोठी इच्छा होती, पण घरची परिस्थिती वाईट असल्यामुळे ते जाऊ शकले नाहीत. मनात विठोबाला पाहण्याची तीव्र आस होती. त्या भक्ताने मनोभावे श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप सुरू केला. अचानक एक दिवस दार ठोठावले गेले. भक्ताने दार उघडले तर दाराशी श्री स्वामी समर्थ महाराज उभे होते. महाराजांनी आत येऊन हसतच सांगितले, काय रे, विठोबाला बघायला जायचं होतं ना, मग आलो आलो, पहा नीट. क्षणातच स्वामींचे रूप बदलले आणि त्यांच्या जागी पांडुरंग विठ्ठलाचं रूप दिसलं. भक्ताचा आनंद गगनात मावेनासा झाला. डोळे भरून आले. त्याने नम्रतेने विठोबाची आरती केली. पुन्हा क्षणात महाराज आपल्या स्वरूपात प्रकट झाले आणि म्हणाले, जेथे माझ्या भक्तांची खरी श्रद्धा असते तेथे विठोबा स्वतः येतो. तर ही कथा दाखवते की श्री स्वामी समर्थ महाराज हे स्वतःच दत्तावतार असून तेच सर्व देवतांचे रूप आहेत. त्यांच्या कृपेने भक्तांना पंढरपूरला न जाता घर बसल्या विठोबांचं दर्शन मिळाले. तर बघा मित्र हो, किती सुंदर कथा आहे की स्वामी आपल्याला प्रत्येक रूपामध्ये दिसू शकतात. म्हणून तुम्हाला कोणत्याही देवावर विश्वास असेल तरीसुद्धा आपल्या स्वामींचं नामस्मरण केलं तर ते सर्व देवांपर्यंत तुमचं पोहोचणार आहे. तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा आणि तुम्ही जर आपल्या Swami Leela चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.